हरे कृष्णा. जाऊया देवाची या गावा या अंकामधील द्विजमणी गौरदास लिखित मनावरील विजयाची प्राचीन कथा ही कथा आपण आज बघणार आहोत. मनावर नियंत्रण प्राप्त केलेला व्यक्ती सदैव जीवनाचे लक्ष केंद्रस्थानी ठेवतो आणि इतरांच्या व्यवहाराद्वारे उत्तेजित किंवा प्रभावित होत नाही. आपल्यापैकी प्रत्येक व्यक्ती जाणते अजाणतेपणे इतरांना प्रभावित करतो. एका अध्ययनानुसार सर्वात अंतर्मुख व्यक्ती देखील आपल्या जीवनकाळात कमीत कमी दहा हजार लोकांना प्रभावित करतो. हे ऐकून बुद्धिमान व्यक्ती अवश्य विचार करेल, विना प्रयास देखील मी इतक्या लोकांना प्रभावित करू शकतो, तर मग माझ्या चेतनेत सुधार करून माझ्या संपर्कात येणाऱ्या लोकांच्या जीवनात सकारात्मक प्रभाव नक्कीच पाडू शकेन. चला तर आपण अशा स्थितीचे विश्लेषण करूया ज्यापासून प्रत्येक व्यक्ती दूर राहू इच्छितो, परंतु तो तसे करू शकत नाही. त्यावेळी मला निवड करावी लागेल की उलट काहीतरी बोलावे अथवा क्रोध करू नये. जर मी आत्मनियंत्रित नसेन तर मी प्रतिशोध घेण्यासाठी बाध्य राहीन आणि क्रोधाधीन होऊन नक्कीच काहीतरी बोलून बसेन. परिणामतः माझे मानसिक संतुलन ढासळेल. मी विसरून जाईन की माझी एक शिक्षक, विद्यार्थी, पिता, माता, पुत्र, पुत्री किंवा दुसरी कोणीतरी भूमिका आहे आणि आपल्या व्यवहाराद्वारे या संबंधांना कायम ठेवणे माझे कर्तव्य आहे. अनियंत्रित क्रोधाचा अंत शेवटी पश्चातापामध्ये होतो. मात्र हा पश्चाताप आपल्यासाठी चांगला आहे, कारण कमीत कमी त्यामुळे आपणास स्वतःला सुधारण्याची प्रेरणा मिळते. जो व्यक्ती समजतो की वाईट गुणांच्या आहारी गेल्याने त्याची दयनीय स्थिती बनली आहे, तो संतुलन पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी पात्र होतो. प्रामाणिक व्यक्ती जाणतो की तो दुसऱ्यांच्या भावना आणि त्यांच्या निर्णयांना नियंत्रित करू शकत नाही. तो जाणतो की तो एकच गोष्ट नियंत्रित करू शकतो, ते म्हणजे केवळ स्वतःचे मन. असे आवश्यक नाही की ज्या व्यक्तीची आक्रमक प्रवृत्ती आहे केवळ तोच आक्रमक व्यवहार करतो. आपण ध्यानात ठेवले पाहिजे की या जगात कोणत्याही व्यक्तीचा पाय घसरू शकतो आणि त्याच्याकडून अप्रिय व्यवहार घडू शकतो. जर मला उत्तेजित करणारा व्यक्ती नैतिकदृष्ट्या भ्रष्ट झाला आहे तर त्याचा अर्थ हा की त्याने आपल्या पश्चाताप आणि ग्लानीच्या भावनेची वारंवार उपेक्षा केली आहे. त्याने अंतःकरणातील आवाजाकडे लक्ष न देण्याचे ठरवले आहे. असा व्यक्ती इतका निष्ठुर बनतो की त्याला दुसरा कोणाचीही कदर नसते. असा व्यक्ती आपल्या विचारांचे नगर बसवून त्यामध्ये राज्य करण्याचे सुख घेतो आणि त्याच्या सत्तेला आव्हान देणाऱ्यावर तो हिंसक आक्रमण करतो. परंतु असा व्यक्ती सदैव भयभीत असतो आणि मी देखील त्याच्याप्रमाणे स्वैर व्यवहार केल्यास ते स्वतःच्या दुर्भाग्याला आमंत्रण करणे आहे. परंतु जर मी आध्यात्मिक बुद्धीद्वारे व्यवहार केल्यास दोघांनाही लाभ होईल. हरे कृष्णा.
अशाच आपण छान छान कथा बघणार आहोत आणि ह्याच कथा ऐकण्यासाठी तुम्ही कृष्णप्रिया या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ह्या कथा आपल्या इतरांकडेही शेअर करा. हरे कृष्णा.